नमस्कार. उद्या एक महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडतं आहे भवानवाडी दहिवडी या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, जो आत्ताच पेडगाव हिंद हिंद केसरीचा मानकर झाला आहे द्वारलेचा हरण्या आणि त्याच्यासोबत होता शिरसोडी रायफल, हा जोड पुन्हा एकदा या महाराष्ट्र केसरी मैदान पाहताना दिसेल का बघूया. मित्रांनो, याच मैदानासाठी मुंबईकरांचा भोंगा जो विठ्ठल नानांच्या दावणीला असा भोंगा हा देखील महाराष्ट्र केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, मग हरणे आणि भोंगा एकत्र पाहताना दिसतील का? चर्चा चालू आहे की हरण्या 722 आणि शिरसोडी रायफल हे पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेत. पण भुंगा आणि हरण्या 722 जर पाहिले तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. हा जोड मित्रांनो गेल्या वर्षीच्या पेडगाव हिंद केसरी मैदान पाहिला होता भुंगा आणि हरण्या, तेव्हा सेमीला बाकासूर सेमीतच गाडी लागली होती आणि सेमीला हार झाली होती. पुन्हा एकदा हा पायरा जोडून येईल का आणि जर आला तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. चर्चा चालू आहे हरण्या आणि शिरसोडी रायफल पाहताना दिसतील, बघूया. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्सचा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.